रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सिद्धहस्त लेखिका प्राध्यापिका मानसी मोहन जोशी यांच्या मी मज सापडले या कथासंग्रहातील कथा आपणासमोर अभिवाचन करणार आहे. तत्पूर्वी आपण माझ्या Amitkumar Shelar यूट्यूब चॅनलवरती जर आज पहिल्यांदाच जर आला असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर या कथा आपल्याला आवडल्या तर त्या इतरांना शेअर करा आणि त्याच्यावरती जरूर कमेंट्स द्या. तर ऐकूया प्राध्यापिका मानसी मोहन जोशी यांच्या मी मज सापडले या कथासंग्रहातील कथा आरसा. ऐकूया कथा आरसा. दापोलीच्या इनामदाराची जमिनीची केस शैलेशकडं आली. जवळपास सहा वर्षे ही केस चालू होती. दरम्यान प्रत्येक केससाठी शैलेशला सतत कोकणात रत्नागिरीसाठी प्रवास करावा लागायचा. एक नामांकित वकील म्हणून शैलेशची मुंबई हायकोर्टात वर्णी होती. मुंबईतील अशिलांची संख्या बरीच होती, पण बाबांचे स्नेही म्हणून आणि गणपतरावांनी खूप आग्रह केल्याने शैलेशनेही रत्नागिरीत कोर्टातली दिवाणी केस स्वीकारली होती. किमान महिन्यातून एकदा त्याची कोकणात चक्कर व्हायची आणि त्यातूनच मुंबईपासून लांब शांत वातावरणाची त्याला ओढ लागली होती. बरेचदा तो कुटुंबासमवेत दोन तीन दिवसांसाठी चेंज म्हणून कोकणात जायचा. ते निसर्गरम्य वातावरण, नारळी पोपळीच्या बागा, आमराई, हवा पाणी सगळंच इतकं भुरळ घालणारं होतं की शैलेशच्या बायकोला सुनीतालाही आपण इथंच राहावं असं वाटायचं. ती वारंवार आपली इच्छा शैलेशला बोलून दाखवायची. शैलेशलाही अलीकडं अनेक क्लायंट कोकणात मिळाले होते. बहुतेक केसेस जमिनीच्या फसवणुकीच्याच असायच्या. केससाठी सतत ये जा करण्यापेक्षा एखादी जागा घेऊन इथंच सेकंड होम असावं यावर दोघां दोघाही पतीपत्नीचं एकमत झालं होतंच. मुलांनाही कोकणात वास्तव्य पसंत होतं. मुंबईतील धावपळ, लोकलची गर्दी, सतत घरी ऑफिसमध्ये असणारा लोकांचा राबता यातून निवांत क्षण घालवण्यासाठी त्याने दापोलीपासून काही अंतरावर मुरुडच्या खे समुद्रकिनाऱ्याच्या नजीक एक टुमदार बंगली खरेदी केली.
मे महिन्यात निवांतपणा मिळायला, निसर्गाच्या सानिध्यात राहायला ही जागा खूपच सुंदर होती. बंगलाही खूप सुंदर, टुमदार आणि पाहिल्याबरोबर कुणाच्याही नजरेत भरण्यासारखा होता. प्रत्येकजण बंगला पाहता क्षणी बंगल्याच्या प्रेमात पडेल असाच होता. शैलेश आणि सुनीता आपल्याला हा बंगला मिळाला म्हणून स्वतःला भाग्यवान समजत होते. बंगला वेल फर्निश्ड होता. बंगल्याभोवती फुलझाडं, आंबा, पोफळीची झाडं होती. सुंदरसा एक कारंजा होता. पोर्चमध्ये भिंतीवर गणपतीची सुरेख मूर्ती बसवली होती आणि प्रशस्त हॉलमध्ये सागवानी कलाकुसर केलेल्या फ्रेममध्ये एक आकर्षक भव्य आरसा बंगल्याची शोभा वाढवत होता. आरसा अगदी बोलका आणि चैतन्य आणणारा वाटायचा. सुनीता आणि शैलेशने गृहप्रवेश झाल्याशिवाय बंगल्यात राहायला जायचं नाही हे ठरवलं होतं. सुनीता थोडी धार्मिक वृत्तीची होती. शैलेशची आईसुद्धा सुनबाईच्या विचाराशी सहमत असायची. गृहप्रवेशाची पूजा त्यांनी आज ठेवली होती. पुष्कळ पाहुणे मित्रमंडळी जमले होते. बंगल्यातला सुंदर नक्षीदार कमान आणि सागवानी नक्षीकाम केलेला सहा फुटी आरसा सगळ्यांचं ध्यान आकर्षित करून घेत होता. दिवाणखान्याची तो शोभा होता. बंगल्यातील हॉलच तो आकर्षण तर होताच, पण आलेल्या प्रत्येकाचं लक्ष वेधून घेत त्याच्यावर जणू मोहिनी टाकत होता. पूर्वीच्या मालकाने तो काढून नेलेला नव्हता, याचा अर्थ तो भिंतीतच बसवला होता हे कळत होतं. तो आरसा म्हणजे श्रीमंतीचं, रसिकतेचं आणि कलात्मकतेचं प्रतीक होता. या गोष्टीचं समाधान ही शैलाला वाटत होतं. या गोष्टीचं समाधान ही शैलेशला वाटत होतं. इतकी सुरेख नक्षीकाम केलेली कोरीव कमान आणि त्यातला तो आरसा अगदी बोलका वाटत होता. पूजा वास्तुशांत झाली तशी आलेले पाहुणे हळूहळू पांगले. सुनीताचे आईबाबा, भाऊ, भावजईही गेले. आता फक्त सासू सासरे आणि मुलं, अगदी घरचीच मंडळी होती. दिवसभर भरजारी वेशात सुनीता अगदी थकली होती. आईबाबांना काही हवं नको पाहून ती मुलांच्या बरोबर झोपायला गेली होती. पुढचे दोन दिवस थोडे घाईतच गेले, पण सुनीताला एक गोष्ट लक्षात आली होती की बंगल्यात राहायला आल्यापासून शैलेश एकटक त्या आरशाकडे बघत बसतोय.
किंबहुना तो एक छंदच शैलेशला जडला होता. बरेचदा तो इतका हरवून जायचा की शेजारी कुणी येऊन बसलंय हेही विचार हे हाही विचारसुद्धा त्याला कळायचा नाही. सुनीताला पहिल्यांदा या गोष्टीचं आश्चर्य वाटायचं, पण आहेच तो आरसा भुरळ घालणारा असं म्हणत ती दुर्लक्ष करायची. सुनीता शैलेशवर खुश होती. त्याची दोन्ही मुलं समर आणि वर्षा, बारा पंधरा वर्षाचं वय, पण मुंबईपेक्षा दापोलीतच राहूया का बाबा नेहमीसाठी असं म्हणू लागली होती. शैलेश सुनीताच्या तृप्त चेहऱ्याकडे पाहून कृतकृत्य झाला. दमून भागून त्यानं अंथरुणावर अंग टाकलं आणि रात्री गाढ झोपेत त्याला कुणीतरी हाक मारतंय असं त्याला वाटलं. शैलेश दचकून जागा झाला तर सुनीता शेजारी शांत झोपली होती. खिडकीतून आलेला चंद्राचा कवडसा त्याच्या चेहऱ्यावर पडल्याने मूळचं तिचं सौंदर्य अजून खुललं होतं. पण शैलेशची झोप उडाली होती. त्याने पायात सपादा चढवल्या आणि हॉलमध्ये येऊन आरशासमोर उभा राहिला. केवढा तरी दचकला तो. आरशात त्याला एक चेहरा दिसत होता. व्यवसायानं वकील असलेला शैलेश भूताखेतावर विश्वास ठेवणारा मुळीच नव्हता. मग काय होतात ते? मग काय होतं ते? भास? हो, भासच. दिवसभर दगदग झाल्याने कदाचित असले भास होत असावेत असा तो समजला आणि दुसरे दिवशी विसरूनही गेला. पण नकळत तो तासन तास आरशाकडे पाहत बसायचा. त्याचं हे वेड वाढतच गेलं तसं तिला त्याच्याबद्दल चिंता वाटू लागली. काय असेल त्या आरशात? ती स्वतः डोकावून पाहत असे, पण छे, हा तर साधा आरसाच आहे. मग शैलेशची तहान, भूक, झोप का बरं हरवली? आज समीर मुलांना घेऊन समुद्रावर गेली. आज समीरा मुलांना घेऊन समुद्रावर गेली. शैलेश हॉलमध्ये एकटाच पुस्तक वाचत बसला होता. संध्याकाळचे साधारण सात वाजले होते आणि वातावरणात त्याला फरक जाणवला. पटकन त्याचं लक्ष आरशाकडे गेलं. आरशाचे रंग बदलत होते. वेगवेगळे आकार, चेहरा बनवत आहेत असं त्याला वाटलं. तो अनाहूतपणे आरशाकडे खेचला गेला आणि त्याला आरशात कुणीतरी मला वाचवा, मला सोडवा इथून असं कळकळीनं सांगतंय असं वाटलं. त्यानं आरशावरून हलकेच हात फिरवला, पण आरशासारखा आरसाच होता तो. काय गौड बंगाल आहे. तो एखाद्या वाईट स्वप्नातून बाहेर यावा तसा भानावर आला आणि त्याने एजंटला फोन केला. पण एजंटलाही आरशाबद्दल फारशी माहिती नव्हती. तो विचारात बसला होता तोवर सगळे समुद्रावरून फिरून आले. शैलू, तुझ्या सगळ्या क्लायंटला बोलव एकदा घरी, ते गोडांबे भेटले होते बघ, असं म्हणत सुनीता म्हणाली. पण शैलू कुठल्या तरी विचारात असावा असं तिला वाटलं. काय बिनसलंय बरं याचं, असो सांगेल तो वेळ आल्यावर. पण असा का वागतोय हा? काही कळायला मार्ग नव्हता. एके दिवशी रात्री तिला अचानक जाग आली. पाहते तर शैलू बेडवर नाही. तिने पाच दहा मिनिटं वाट पाहिली, हाका मारल्या, पण शैलेशचा रिस्पॉन्स नव्हता. म्हणून हॉलमध्ये सुनीता शैलेशला पाहायला आली तर शैलेश आरशात शिरताना तिनं पाहिलं. ती प्रचंड घाबरली. पण एवढ्या रात्री अपरात्री भावाला वडिलांना फोन करून त्रास देणं आणि टेन्शन देणं तिला योग्य वाटेना. हॉलमध्ये काहीतरी घडतंय, आपल्याला काही कसं कळत नाही याचा तिला स्वतःच राग येत होता. शैलेश या सगळ्यात एकटा फेस करतोय हे पाहून ती प्रचंड हादरली, घाबरली. तिला तिथं बसणं भीतीदायक वाटू लागलं. ती धावतच बेडरूममध्ये आली, दार घट्ट लावून घेतलं आणि मोठ्या मोठ्यानं ती रामरक्षा म्हणू लागली. मुलं शेजारच्या बेडरूममध्ये होती, पण त्यांना काय आणि कसं सांगायचं? लहान आहेत ती, घाबरून जातील. काय करावं हेच तिला सुचेना. पहाटे कधीतरी तिला डोळा लागला. सकाळी खिडकीतून कोवळी ऊन डोळ्यावर येत होती. सुनीताला रात्र आठवली, नवरा गायब होत असलेला आठवला आणि ती धडपडून उठली. पाहते तो शैलेश तिच्या जवळच झोपला होता. झोपेतही चेहऱ्यावर स्मितहास्य होतं. कसं शक्य आहे? मी तर बेडरूमचं दार आतून बंद केलं होतं आणि हा हा इथं कसा? शैलेश आहेच की दुसरा कुणी? तो आरशात आरशात शिरताना मी मी या या डोळ्यांनी पाहिलाय, मग हा इथं आला कसा? मी स्वप्न तर पाहिलं नसेल? तिनं घाईघाईनं भावाला सुधीरला फोन केला. सगळी हकीकत ऐकल्यावर तोही हादरला. अकरा साडे अकराच्या दरम्यान सुधीर, सुनीताचे बाबा आणि समर्थ तिच्यासमोर उभे होते.
सुनी, हे समर्थ हे आपल्याला योग्य मार्ग दाखवतील. शैलेश कुठं आहे? तो झोपलाय अजूनही. असो, त्याला झोपू देत. त्याला विश्रांतीची फार गरज आहे. प्रथम दर्शनी आरसा स्वतःकडे सर्वांना आकर्षित करून घेत असल्याने सुनीताला काही सांगण्याची गरज भासली नाही. पण समर्थाने पुन्हा एकदा सगळं सांग म्हटल्यावर तिनं रात्रीचा प्रसंग स्पष्ट केला. समर्थाने आरसा जवळून न्याहाळून एजंटला त्वरित बोलावणं धाडलं. पोलिसांनाही बोलावून घेतलं. इन्स्पेक्टर मोहिते शैली शैलेशच्या परिचयाचे होते. ते लगेचच कॉन्स्टेबलसह आले. समर्थच्या सूचनेनुसार अवजारासह मजूर घेऊन आले होते ते. तोवर शैलेशलाही खाली येण्यास सांगितले. शैलेश समर्थांना म्हणाला की मी गेले आठ दहा दिवस आरशाचा शोध घ्यायचा प्रयत्न करतोय. काय असेल हे सगळं? समर्थ म्हणाले, मानवी डोळ्यांना आणि बुद्धीला सहज समजणारी ही गोष्ट नसते शैलेश. आता मी आलोय, सगळं ठीक होईल. मजुरांनी तो आरसा भिंत फोडून बाजूला केला. भिंतीच्या काही विटा काढल्या. भिंतीच्या पोकळीत त्यांना दोन दोन सांगाडे मिळाले. एक स्त्रीचा तर दुसरा पुरुषाचा. साधारण बावन्न पंचावन्न वर्षाचे असावेत ते. पोलिसांनी पंचनामा केला. हा बंगला कोणी कधी बांधला, एजंटकडे कोणी दिला, बांधकाम करताना ही घटना घडली असेल तर कोणी आणि का हे घृणास्पद कृत्य केलं असेल, मेलेले दोघे कोण, अनेक प्रश्न अनुत्तरित होती. आता पुढील शोध तपास पोलिसांनी ताब्यात घेतला. बंगल्याला थोडे दिवस सील ठोकलं जाईल म्हणून आवश्यक सामान पॅक करून शैलेशला बंगला सोडावा लागला. परतीच्या प्रवासात समर्थ शैलेशला म्हणाले, सगळा तपास होईलच, पण त्या दोघांची मुक्ती तुझ्या हातून होती. ते तुलाच दिसत जाणवत होते. आम्हाला सोडवा असं तुला सांगत होते. त्यांना तुला त्रास द्यायचा नव्हता. माणूस माणूस एक माध्यम असतो. सुनीता आणि तू सत्शील माणसे आहात, म्हणून तुमची निवड नियतीनं केली.
समर्थ, आम्ही बंगला विकावा का? सुनीताने घाबरतच विचारलं. नाही, त्याची काही गरज नाही. ते आत्मे सुटकेसाठी धडपडत होते. त्यांना आपल्या मारेकऱ्यांना जगासमोर आणायचं असणार. ते त्यांचं काम आता होईल. पुन्हा त्या बंगल्यात काही भीती नाही. पण तरीही तुम्ही दोघांनी ते ठरवावं. गाडी थांबव रे. समर्थ उतरून भराभरा पावले टाकत दिसेनासे झाले. आणि आणि आम्ही त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीला पाहत बसलो.